विद्यार्थी मित्रांनो, मी कोमल, Leelamadhav medical guidance centre, Nashik. आज आपण बघणार आहोत इंदिरा गांधी गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज गोंदियाचा कट ऑफ. ह्या कॉलेजचा बारा बेचाळीस कोड आहे आणि ह्या कॉलेजची स्थापना दोन हजार सोळामध्ये झाली होती आणि ह्या को ह्या कॉलेजला दीडशे सीटची इंटेक आहे. तर आज आपण एम बी बी एससाठी फर्स्ट राऊंडचा कट ऑफ काय गेला आहे ते बघणार आहोत. ओपनसाठी होता सहाशे बेचाळीस, ई डब्ल्यू एससाठी होता सहाशे सतरा, एस ई बी सी कॅटेगरीसाठी होता सहाशे चौतीस, ओ बी सीसाठी होता सहाशे एकोणचाळीस, विजेसाठी होता सहाशे, एन टी बी कॅटेगरीसाठी होता सहाशे पंच्याऐंशी, एन टी सी कॅटेगरीसाठी होता सहाशे एकोणावीस, एन टी डी कॅटेगरीसाठी होता सहाशे सदोतीस, SC कॅटेगरीसाठी होता पाचशे साठ, एस टी कॅटेगरीसाठी होता चारशे पस्तीस. हा होता इंदिरा गांधी गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज गव्हर्नमेंटचा फर्स्ट राऊंडचा कट ऑफ. तुम्हाला जर हा व्हिडिओ महत्त्वपूर्ण वाटला असेल तर आपल्या गरजू विद्यार्थ्यांपर्यंत नक्की शेअर करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. आणि जर तुम्हाला आमची Paid Counselling घ्यायची असेल तर खालील दिलेल्या डिस्क्रिप्शनमध्ये एक Google Form दिला आहे, त्यावर जाऊन तुम्ही तो Google Form submit करू शकता. किंवा तुम्हाला आमच्या फ्री अपडेट ग्रुपला जॉईन व्हायचं असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये एक व्हॉट्सअपची लिंक दिली आहे, त्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन करून तुम्ही फ्री अपडेटसुद्धा घेऊ शकता. चला भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you.